नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनामध्ये लसीकरण लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. बघा बघा आज आपल्या फार्मवर आपण एफ एम डीचं लसीकरण करत आहोत. कारण कसं झालं आहे, आमच्या या परिसरामध्ये भरपूर शेळ्यांना एफ एम डी झालेला आहे मित्रांनो. आणि एकदा का एफ एम डी झाला तर शेळी सहजासहजी तर वाचवत वाचतच नाही बघा. कारण कसं असतंय, एकतर एफ एम डीचे लक्षण तुम्हाला सांगतो बघा. जनावराला असा सनसनीत ताप येते, परत तिच्या तोंडामध्ये आणि वरून तोंडाला पण थोडे थोडे असे फोड येतात बघा. त्यामुळे काय होतं आहे, जनावराला चारा खाता येत नाही आणि परत पायाला पण जखमा होतात. त्यामुळे काय होतं आहे, त्यांना चलता पण येत नाही, चारा पण खाता येत नाही. आणि शेळी शेळी कसा प्राणी एकदा जर खाली बसला ती तर शंभर टक्के मित्रांनो ते उठतच नाही बघा. त्यामुळे काय करायचं आहे, अगोदरच आपण लसीकरण करून घ्यायचं हे बघा. आणि जेवढं होईल तेवढं काय करा, डॉक्टरच्या सहाय्यानेच करा, स्वतः करू नका. कारण कसं असतंय, ही लस बघा थंड म्हणजे थंड वातावरणात ठेवून करावं लागते बघा, अशी एकदम गरम चालत नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढं डॉक्टरच्या सहाय्याने करून घ्या. आता तुम्हाला सांगतो बघा, शेळीला लस देताना बघा धरण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. दोन्हीकडून दोन पाय टाकायची बघा मित्रांनो. देण्याची पद्धत दोन्हीकडून दोन पाय टाकून उभं राहायचं आणि आधार धरायची बघा शेळी. एकदम पद्धतशीर लसीकरण करता येते बघा, काहीच अडचण नाही हे बघा. आणि हे काय असते मित्रांनो, ही लस एकदम घट असते बघा, त्यामुळे थोडं तिला पहिल्यांदा चोळावं लागते. जर दिलं तर थोड्या वेळ चोळायचं बघा. आता ही लस उपलब्ध कुठं होते बघा, तुमच्या जे जवळ सरकारी दवाखाने असतात तर तिथं तुम्ही संपर्क करून बघा, नाहीतर मग जे वेटरनरी डॉक्टर असतात त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून ही लस तुम्ही मागून घेऊ शकता. एक जास्त काय खर्च येत नाही. डॉक्टर साहेब किती खर्च येत याला एक एका शेळीला लसीचा?
सरकारी दवाखान्यामार्फत असले दहा रुपये.
बघा, सरकारी दवाखान्यामार्फत जर असली तर एका शेळीला फक्त दहा रुपये खर्च येतो बघा मित्रांनो. करण करायला काही जास्त खर्च येत नाही. तुम्हाला सांगतो, एका शेळीला जर करायची असली तर फक्त आणि फक्त दहा रुपये खर्च येतो बघा. कसं आहे, जेव्हा आपलं लसीकरण करायचं आहे तेव्हा जेव्हा आपले आपल्या जवळ जे दवाखाने असतात, जनावरांचा दवाखाना जिथं असतो तिथं आपण संपर्क साधायचा. त्याला एक दोन तीन दिवस अगोदर सांगायचं की आम्हाला बाबा ही लस पाहिजे, तर ते उपलब्ध करून देतात. फक्त काळजी काय घ्यायची मित्रांनो, ती लस बघा थंड ठिकाणी ठेवावं लागते. तुम्ही जिथून आणायलात तर तिथून येताना पण काय करायचं, घरून एक बर्फाचं डबा न्यायचा आणि त्याच्यामध्ये घेऊन यायची, कारण तिचं जे अंशमध्ये ताप तापमान असते ते तेवढं मेंटेन ठेवावं लागतं बघा. नाहीतर मग ती लस जर तुम्ही थंड हो थंड जर नाही झाली, ती गरम जर असली तर तिला देऊन तिचा काहीच उपयोग होत नाही.